नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे तुम्हाला परफेक्ट असा मटन यखनी पुलाव कसा बनवायचा ते. चला तर मग बघूया त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. साहित्य मी इथे घेतले 250 ग्रॅम मटन, त्यानंतर कांदा, हिरवी मिरची, त्या आलं लसूण खोबरं पेस्ट. इथे मटनला आपण हळद मीठ लावणार नाही आहोत. मी इथे मीडियम साईजमध्ये याचे पीसेस करून घेतलेत. साधारण 2 ग्लास तांदळासाठी 250 ग्रॅम मटन हे प्रमाण परफेक्ट आहे. सगळ्यात आधी पॅनमध्ये तेल गरम केले, त्याच्यावरती काही खडे मसाले मी ॲड केले. त्यामध्ये शहाजिरी, तमालपत्र, दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि 3 छोटी वेलची. हे छान भाजलं गेलं की याच्यावरती आता कांदा ॲड करायचा. कांदा मी इथे उभा मोठा चिरून घेतला आहे. कांदा आणि हिरवी मिरची दोन्ही पण मी बरोबरच ॲड केले. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतायचा आहे, त्याचा कलर जास्त लाल होऊन द्यायचा नाही आहे. कांदा लवकर पसला जावा म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते, बारीक मीठ, जेणेकरून कांदा आपला लवकर शिजेल. मटन यखनी पुलाव हा शक्यतो पांढरा आणि येलोइश व्हाईट कलरमध्येच असतो आणि त्यासाठीच तो फेमस आहे. इथे मी आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट देखील ॲड केली आहे. तर त्याचा हा व्हाईट कलर ॲडजस्ट करण्यासाठी किंवा मेंटेन करण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये कोणतंही पावडर वापरायचे नाही आहेत. फक्त बिर्याणी मसाल्याची आपण पावडर आहे ती आपण फाईन वापरणार आहोत, कारण याचा कलर आपल्याला थोडाही चेंज होऊन द्यायचा नाही आहे. आता मी याच्यामध्ये मटण ॲड केले. मटण छान परतवून घेते. मटण इथं मी चांगलं परतवून वाफलवून घेते. जेवढं तुम्ही वाफलवून घेचाल तेवढं मटणची टेस्ट जास्त वाढते. त्यामुळं कधीही मटण वाफलवताना किंवा शिजवताना पाणी ओतायची घाई करायची नाही. इथे मी झाकण टाकून 1-2 मिनटं वाफ देते, जेणेकरून पाणी सुटेल मटणला. चला आता याच्यामध्ये मोठं मीठ ॲड करते. तुम्ही बारीक मीठ वापरलं तरीही चालेल. साधारण 1-1.5 चमचा मोठं मीठ वापरले. आता याच्यामध्ये धने पावडर, धने ही मी क्रश करून घेतलेत, फक्त उखळीमध्ये थोडेसे कुटून घेतलेत, त्याची फाईन पावडर वापरलेली नाही आहे. साधारण 1-1.5 चमचा भरड केलेले धने ते परतवून घेते. त्यानंतर परत एकदा थोडीशी वाफ देते. तुम्ही बघू शकताय पाणी छान सुटायला लागले. आणि आता याच्यामध्ये अर्धा चमचा बडीशोप. बडीशोपचा फ्लेवर यखनी पुलावमध्ये खूप छान लागतो, म्हणून याच्यामध्ये अर्धा चमचा मी बडीशोप ॲड केली आहे. हे छान परतलं गेलं आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. मटनमध्ये नेहमी तुम्ही जेव्हा मटन वाफलून घेता त्यानंतर गरम पाणीच ॲड करा. गार पाणी ॲड केलं तर ते मटन दांडरलं जातं आणि शिजायला खूप वेळ लागतो. त्याची शिजायची प्रोसेस चालू असताना जर तुम्ही थंड पाणी ओतलं तर शिजायची प्रोसेस पूर्ण डाऊन होते आणि परत चालू होते. आता एक अर्धा तास मी शिजवून घेते. अर्धा तास झाला आहे, मटन आपलं छान शिजलं आहे. मी इथे तुम्हाला दाखवते, चमच्याने तोडून आपण बघूयात.
थोडंसं जर कच्चापणा त्याचा राहिला तरी चालेल, कारण 90% तरी शिजलेलं पाहिजे. 10% मटण हे तुमचं भाताबरोबर शिजलं जाणार आहे. छान तुकडा पडतोय, मटण आपलं छान शिजलं गेलं आहे. आता आपण पुलावची तयारी करूयात. हे मी बाजूला ठेवून घेते. इथं मी मोठा पॅन घेतला आहे, याच्यामध्ये तेल, तुम्ही तेल किंवा तूप काहीही ॲड केलं तरी चालेल. तेलामध्ये मी थोडेसे खडे मसाले परत एकदा टाकते, अगदी मोजकेच, तमालपत्र, शहाजिरी, काळी लवंग आणि मिरी आणि 2 वेलची टाकले. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ झाला की याच्यामध्ये मी मोठे टोमॅटो ॲड करते. टोमॅटो मी इथे मोठे उभे चिरून घेतलेत, बारीक चिरून घ्यायचे नाही आहेत. परत एकदा तेच की आपल्याला याचा कलर मेंटेन ठेवायचा आहे म्हणून कांद्याची टोमॅटो जर तुम्ही बारीक चॉप करून घेतले तर त्याचा हळूहळू कलर सुटायला लागतो. त्यानंतर हिरवी मिरची मी घेतली, त्याला इथं मध्ये चिरा पाडून घेतले, वापरणार नाही आहे बिर्याणी मसाला फक्त आपण वापरणार आहे, त्यामुळे तिखटपणासाठी आपल्याला धने आणि जे खडे मसाले आहेत ते आणि हिरवी मिरची ह्याच्यामुळेच आपल्या यखनी पुलावला तिखटपणा येणार आहे. त्यामुळे हिरवी मिरची तुम्ही जास्तीची वापरली तरी चालेल. त्यानंतर मी दही ॲड केले, दही छान परतवून घेतलं. त्यानंतर परत एकदा भरड धन्यांची आणि थोडंसं बडीशोप, हे छान सगळं परतून झालं की त्याच्यामध्ये पुदिना, एक 10-12 पानं पुदिन्याची मी अख्खीच ॲड केले. त्यानंतर कोथिंबीर, हा मसाला आपल्याला छान तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा बिर्याणी मसाला, तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरला तरी चालेल, मी इथे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला वापरला आहे. त्यामुळे फाईन पेस्ट जी आहे ती फक्त बिर्याणी मसाल्याची आहे. त्यानंतर इथं मी आता 2 ग्लास, अर्धा तास तांदूळ हा 2 ग्लास भिजवून ठेवला होता मी धुवून, तो मी ॲड करते. तांदूळ याच्यामध्ये छान परतवून घ्यायचा. या मसाल्यामध्ये जेवढा तांदूळ तुमचा छान भाजला जाईल, परतला जाईल, तेवढी टेस्ट आपली जास्त छान येणार आहे. त्यानंतर इथे मी आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट ॲड करते. ही तुम्ही तेलात ॲड केली तरी देखील चालेल, पण आलं लसूण खोबरं लगेच कलर बदलतं किंवा खाली पॅनला लागायला सुरुवात होते, म्हणून मी शेवटी ॲड केली आहे. हे छान परतलं गेले. आता याच्यामध्ये आपण जी आपली यखनी तयार करून ठेवली होती ती ॲड करणार आहोत. साधारण 2 ग्लास तांदळासाठी आपण 3 ते 3.5 ग्लास पाणी वापरणार आहोत.
एरवी आपण तांदळाच्या दुप्पट पाणी वापरतो भातासाठी, पण ज्यावेळेला पुलाव किंवा बिर्याणी असा प्रकार करायचा असतो त्यावेळेला नेहमी तांदळाच्या दुप्पट जे प्रमाण होईल त्याच्या थोडंसं अर्धा ग्लास कमी पाणी वापरा, जेणेकरून तांदूळ तुमचा मोकळा खळखळीत शिजेल. इथे मी गरम पाणी अजून ॲड केलं आहे. आता याला छान उकळी येऊन देते. त्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. आपल्या यखनीला मीठ होतं त्याच्यामुळे आपण अजून मीठ याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. ओके, साधारण एक 15 मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. त्याआधी मी मीठ ॲड करते. साधारण एक अर्धा चमचा मोठं मीठ ॲड केलं आहे. यानंतर हलक्या हाताने आपल्याला ह्याला हलवून घ्यायचं आहे. एक 15 मिनटं मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला ह्याला शिजवायचं आहे आणि त्यानंतर दम द्यायचा आहे. इथे माझे 15 मिनटं झालेत, छान वाफ आली आहे. 80% भात आपला शिजला गेला आहे. त्यानंतर आता 20% भात हा मी दमवरती शिजवणार आहे. इथे मी तवा घेतला आहे, गॅस चालू केला आहे. थोडा वेळ तवा गरम होईपर्यंत मी गॅस फुल ठेवला आहे, त्यानंतर गॅस कमी केला आहे. यखनी पुलाव आपला इथे छान तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान शिजला आहे तो. इथे मी तुम्हाला हलवून दाखवते. प्रत्येक तांदूळ हा मोकळा खळखळीत शिजला आहे, एकदम छान असं सुटसुटीत झाला आहे. हा आपण आता सर्व करून घेऊयात. आजची ही यखनी पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नॉनव्हेज रेसिपी.